नाही, अहिल्याबाई होळकर ह्या आपल्या सगळ्यांसाठी एक आदर्श माता म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो आणि आज आम्ही त्यांना अभिवादन करायला, वंदन करायला, आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेच एकत्र आलेलो आहोत. त्यांची एक एक खूप मोठा आदर्श आमच्या सगळ्यांसमोर आहे आणि त्यांना वंदन करतो आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने विनम्रपणे आजच्या त्यांचा हा जयंती आहे त्याला सगळ्यांना विनंती करतोय की त्यांनी ज्या पद्धतीने एक आदर्श महिला म्हणून ज्या ताकदीने त्या लढल्या, एका खूप लहान वयात त्यांच्यावर खूप मोठा प्रसंग झाला तरी त्या कधी वाकल्या नाहीत आणि पूर्ण ताकदीने एक आदर्श महिला, लढाऊ महिला म्हणून त्यांनी जे या देशाला, मग मा जिजाऊ असेल, अहिल्याबाई आणि आपल्या सगळ्यांना प्रिय
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अशा अनेक कर्तृत्ववान महिला ज्या देशात होऊन गेल्या त्यापैकी अहिल्याबाई आपल्यासाठी एक आदर्श माता आहेत. मी विनम्रपणे आमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना अभिवादन.
काही हिंजवडीमधल्या ज्या I T कंपन्या आहेत त्या आता इतर राज्यात जाणार आहे अशी माहिती आहे. खरं तर ही हिंजवडी जे क्षेत्र आहे ते पवार साहेबांनी उभं केलेलं होतं, पण वाहतूक कोंडी असेल किंवा अन्य कारणं असेल यामुळे आता हे प्रकल्प आणि ज्या कंपन्या आहेत त्या बाहेर जात आहेत. सत्ताधाऱ्यांचं हे अपयश असं वाटतं.
अर्थातच महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश, कारण फॉक्सकॉनची कंपनी पुणे जिल्ह्यातून गेली, अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, phase one, phase two, phase three, त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, टॅक्स प्लॅनिंग त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले आणि आज तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे. गेले अनेक वर्ष तिथलं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पाण्याचे प्रश्न असतील, याच्यासाठी दर आठवड्याला मी स्वतः अनेक मीटिंग्स घेतलेल्या आहेत, अनेक पालकमंत्र्यांबरोबर चर्चा केली आहे, इंडस्ट्री सेक्रेटरीबरोबर चर्चा केली आहे, एम I D सीशी चर्चा केली आहे आणि याच्यातून मार्ग काढण्यासाठी सगळ्यांनीच मिळून खूप प्रयत्न केले, पण सरकार हे सिरियस नाही आहे. ते सातत्याने फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D याच्यात इतकी व्यस्त आहे की बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रामध्ये काय चाललंय हे तुम्ही सगळेच पाहताय. आणि आपल्या पुण्यामध्ये तर ड्रग माफिया आणि होणारी खून मी म्हणेन त्यांना, हे सगळं जे चाललेलं आहे हे पूर्णपणे महाराष्ट्र सरकारचं अपयश आहे. कारण का त्यांना घरं फोडा आणि पक्ष फोडा आणि पन्नास खोके एकदम ओके, याच्या बाहेर काही राहिलेलंच नाही आहे. दुर्दैव एवढा मोठा दुष्काळ आणि पाण्याची परिस्थिती गंभीर महाराष्ट्रात आहे. आणि मी डिसेंबरपासून माझ्या सगळ्या इन्स्टा आपण ट्विटरचे थ्रेड्स का कांद्याचा विषय असेल, दुष्काळाचा विषय असेल, महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार याच्याबद्दल मी सातत्याने बोलत आलेली आहे आणि हे ट्रिपल इंजिनच्या सरकारने काहीही केलेलं नाही.
ताई, पुण्यातील कल्याणी नगर अपघात.
नाही, या हिट अँड रन प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत, अनेकांची नावं येत आहेत, अगदी सुनील टिंगरेंचं नाव येत आहे, अगदी दादांपर्यंत कनेक्शन सगळी जोडली जात आहेत. काय नेमकं काय सांगाल?
नाही, माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींचं जे मी स्टेटमेंट तुमच्या चॅनलवर पाहिलं की त्या ते कुणालाही सोडणार नाहीत आणि पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला सांगतील की ह्याच्या हे कोणी सगळं केलं. त्याच्यामुळे माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे या राज्याच्या गृहमंत्री म्हणून की त्यांनी आम्हाला जे काही खरं असेल हे सांगावं. आणि पोलीस ज्या पद्धतीने रोज वेगळ्या वेगळे प्रेस कॉन्फरन्सेस घेतात, वेगळी वेगळी माहिती घेत आहेत, म्हणजे प्र-, महाराष्ट्र सरकारचं प्रत्येक डिपार्टमेंट काहीतरी वेगळं सांगते. त्याच्यामुळे माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी पारदर्शकपणे जे खरं आहे हे राज्याला आणि देशाला सांगितलं पाहिजे.
ताई, या सगळ्यामध्ये ना अजितदादांची नार्कोटिक्स करा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली होती.
दमानिया यांनी केले,
त्यानंतर दादा म्हणाले की मी नार्कोटिक्स करायला तयार आहे, पण मी जर नार्कोटिक्स केली तर नंतर या बाईंनी बोलायचं नाही. आता त्यालाही चॅलेंज दिलं की प्रश्न मी काढून देतो म्हणतात अंजली दमानिया. या सगळ्या
मला असं वाटतं मला असं वाटतं त्या दोघांचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
ते पुण्यात आहेत सध्या. त्यांना काही असाइनमेंट दिली असं वाटतं का? म्हणजे केवळ आता इलेक्शन झाले, दादांचा रोल यूज संपलाय, म्हणजे असं काही दिसतंय का भविष्यात भाजपला दादांची गरज उरली नाही म्हणून हे सगळं ऑपरेशन सुरू झालं?
हा प्रश्न तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारायला लागेल, मी कसं त्याचं उत्तर देणार.
काही दुसरीकडे कर्नाटकचा जे कांदा निर्यात कर जो होता तो रद्द करण्यात आलेला आहे, पण महाराष्ट्रामध्ये चाळीस टक्के कर आहे तो अजूनही सुरू आहे. मध्यंतरी जी घोषणा केंद्र सरकारने केलेली होती.
मधली घोषणा खोटी होती, त्याच्यात काहीच नव्हतं. कुठे त्याच्यातून कुठल्या कांद्याच्या शेतकऱ्याला दिलासा मिळालेला आहे. त्याच्यामुळे कर्नाटकात जी घोषणा झाली तशी देशात व्हावी आणि ह्याची मागणी मी कांद्याचा प्रश्न गंभीर होणार आहे हे पार्लमेंटमध्ये पियुष गोयलांना हा प्रश्न आठ ते दहा म्हणजे दुष्काळ आणि कांद्याचा प्रश्न याच्याबद्दल मी जवळपास ऑक्टोबर मागचं म्हणजे दोन हजार तेवीस पासून बोलते. आज आपण जून महिना उद्या सुरू होणार आहे आणि हे सगळे प्रश्न आम्ही मांडलेले आहेत, हे होणार आहे हे सांगितलं होतं. पण हे अतिशय असंवेदनशील सरकार असल्यामुळे काय अशा सरकारकडून अपेक्षा करणार आपण.
काही ड्रंक अँड ड्राईव्ह.
काही अपघात प्रकरणी ससूनच्या ससूनच्या डॉक्टरांचा देखील समावेश असल्याचं समोर आलेलं आहे. कशा पद्धतीने बघता? कारण याआधी देखील ललित पाटील प्रकरणात ससूनचे डॉक्टर तसेच ससूनचे देखील सभा
ससून हॉस्पिटल हे एक राज्यातलं उत्तम हॉस्पिटल आहे. अनेक दशकं खूप चांगल्या डॉक्टर्स, परिचारिका, तिथले वॉर्ड बॉय यांनी अतिशय उत्तम काम केले. कोविडमध्ये उत्तम याच टीमनी काम केलेलं आहे. त्यामुळे दोन तीन घटना ज्या चुकीच्या झाल्या आणि त्या हॉस्पिटलमध्ये नाही झाला, प्रशासनाच्या ऑर्डरमुळे झाल्या, याची नोंद सगळ्यांनी घेतली पाहिजे. एखाद्या संस्थेचं नाव जर खराब होत असेल तर त्याला जबाबदार ती संस्था नाही आहे ससूनमध्ये. ससूनच्या केसमध्ये मी डॉक्टर तिथल्या सगळ्या टीमच्या बाजूनी एवढ्यासाठीच उभी राहीन, कारण का राजकीय इंटरफिअरन्स त्याच्यामुळे या घटना होत्या आणि त्याच्यामुळे त्याची पारदर्शकपणे त्याचा एक व्हाईट पेपर हा सरकारनी आणि माझी देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे, कारण का ते स्वतः पुण्यात येऊन म्हणाले की आम्ही कुणाला सोडणार नाही, तर देवेंद्रजी आम्ही न्याय मागतो.
काही रवींद्र धंगेकरांनी
ताई, पण एकंदरीत हा Pune hit and drive drunk and drive प्रकरण जे आहे त्याच्यात अनेक सिस्टीम या सगळ्याच्यातनं बाहेर आल्या की मग पालिकेचे रूफटॉपवर आणि पब्सवर कारवाई असेल, पोलीस प्रशासन असेल, एकंदरीतच सिस्टीमचं हे फेल्युअर वाटत नाही?
इन्व्हॉल्व आहे.
अर्थातच. अहो तुम्ही तुमच्याच सगळ्या चॅनलवर ते ड्रग्सचे व्हिडिओज दाखवले, मग प्रशासन काय करतंय? तेव्हाही देवेंद्रजी पुण्यात आले होते आणि तेव्हा मी त्यांना विनंती केली होती की राजकीय मतभेद बाजूला ठेवू, तुम्ही जर ड्रग्सच्या विरोधात काम करणार असेल तुमचं सरकार तर पूर्ण ताकदीने आम्ही तुमच्यावर उभं राहू, राजकीय मतभेद ड्रग्ससाठी. पण पुढे काय झालं? ते प्रकरण संपलं, ड्रग्स पुण्यात रोजच मिळतात असं चॅनल्स म्हणतायत. मला फारशी या विषयाची माहिती नाही, पण जे तुम वर्तमानपत्र आणि चॅनल्सवर येतं आणि व्हिडिओज दिसतात त्याच्यामुळे ड्रग्ज वाढलेले आहेत. हिट अँड रन केसमध्ये पूर्णपणे प्रशासन पुण्याचं याच्यावर प्रश्नचिन्ह फक्त आपण नाही, देशात त्याची चर्चा होते. आणि दोन लोक ज्यांचा काहीही संबंध नाही, निष्पाप, ज्या पद्धतीने त्यांचा खून आणि त्यांची हत्या झाली आहे अतिशय दुर्दैवी आहे. आणि सरकारने याच्यात गलिच्छ राजकारण बाजूला ठेवून या दोन युवकांना आणि युवतीला न्याय दिलाच पाहिजे.
काही छगन भुजबळ पुन्हा तुमच्या
काही पण पब संस्कृतीचे बळी आहेत का? म्हणजे बेसिकली पब संस्कृतीमुळे सगळं वाढलंय सगळं.
हा, संस्कृती कुठली असली तरी प्रशासनाचं काहीतरी कंट्रोल असला पाहिजे ना त्याच्यावर. प्रशासन जबाबदार घ्यायला नको या गोष्टींची. नियम कायदे पार्लमेंट किंवा असेंब्लीमध्ये कशासाठी होतात? त्याची अंमलबजावणी होण्यासाठी. आणि त्याची जर अंमलबजावणी होणार नसतील तर जे आज सत्तेमध्ये आहेत ते काय करतायत? विकासासाठी सगळे सत्तेत एकत्र आले आहेत, मग कुणाचा नक्की विकास होतोय याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे आपल्याला.
काही
ताई,
ताई, हिंदी में जानना
पंतप्रधान नरेंद्र
छगन भुजबळ साहेब
चाहेंगे.
मोदींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महात्मा गांधींवर जे वक्तव्य केले ते तुम्ही नक्की ऐकलं असेल की गांधींना आधी कोण ओळखत नव्हतं
नाराज आहेत, पुन्हा पवार साहेबांकडे येतील?
मी वाचलं,
की हा, आणि एक मूवी आली आणि त्यानंतर महात्मा गांधींना सगळी ओळखायला लागली.
मग ते देशाचे प्रधानमंत्री आहेत.
ताई, छगन भुजबळ साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत? माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की सत्तर ते
मी
समजा आले तर घेणार का?
ऐंशी जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार? त्यांनी काय त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशन मध्ये नव्हते,
काही मुद्दा असा आहे, चार तारखेनंतर बरेचसे बदल होऊ शकतात निकालानंतर. जर चर्चा अशी आहेत की साहेब आणि दादा पुन्हा एकत्र येतील, मग काही आमदार समजा नेमकं काय होऊ शकतं?
तर मला कसं माहिती असेल? एकदा रिझल्ट तर येऊ द्या एक तर. आणि मला असं वाटतं प्रत्येक जण आपापल्या घरी सुखी आहे, त्यांनी सुखात नांदावं प्रत्येकाने ना.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे ये जो
ताई, केंद्र सरकार गहू आयात करणार आहे.
एक मिनिट, पहिले मराठी.
ताई, केंद्र सरकार गहू आयात करणार आहे हा एक पहिला मुद्दा आहे. दुसरा, एम एस पी मुळे पन्नास उत्पादन खर्चाचा जो पन्नास टक्के परतावा होता तो मिळाला असं काल रिझर्व्ह बँकेचा जो अहवाल आहे त्यामध्ये त्यामध्ये म्हणण्यात आलेला आहे.
पूर्णपणे शेती आणि शेतकरी यांचं कंबरडं मोडण्याचं पाप हे केंद्र आणि राज्य सरकारने केलंय. एम एस पी एक तीन दिवसापूर्वी एक डेटा आला, आपण वाचला नसेल तर मी पाठवते आपल्याला, पण त्याच्यात नऊशे मला वाटतं पंच्याहत्तर का ऐंशी अशा स्कीम्स आहेत केंद्र सरकारच्या, त्याच्यात पन्नास टक्क्याहून कमी फंडिंग दिलेलं आहे किंवा काहीमध्ये दिलेलंच नाहीये किंवा फक्त नामकरण केलंय. तो सगळा डेटा एका पत्रकारांनी आणि एक थिंक टँकनी पूर्णपणे अनालिसिस केलेला आहे. थर्ड पार्टी ऑडिट आहे. ज्या गोष्टी पार्लमेंटमध्ये आम्ही पाच वर्ष सातत्याने म्हणतोय की हे जुमलेबाज सरकार आहे, डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम म्हणजे दुप्पट करू आम्ही इन्कम त्यांचं, ते झालेलं नाहीये. आणि हा डेटाच दाखवतोय ना, त्याच्यामुळे तो थ्रेड मी तुम्हालाही पाठवीन. आम्ही आम्ही अनेक मै वर्ष हे पार्लमेंटमध्ये बोलत आलोय, आज ती चर्चा आज समाजात होते. हे मला समाधान वाटते की लोकांची जी फसवाफसवी होते याच्याबद्दल समाजात ही चांगली चर्चा होते.
नाही, पण गहू आयात करावा लागतोय आपल्याला. दहा वर्षात सरकारचं हे फेल्युअर नाही.
अर्थातच हे फेलियर आहे. गहू किंवा कांदा किंवा कुठलंही जे असेल, आपलं तुम्हाला आठवत असेल की गहू आपल्याकडे सरप्लस आहे हे केंद्र सरकार सांगत होतं, मग त्याचं नक्की काय झालं? मग एकीकडे तुम्ही म्हणता तुमच्याकडे सरप्लस झालेलं आहे, मग तो सरप्लस गहू गेला कुठे?
ताई
याचा पण हिशोब द्यायला लागेल ना.
ताई, चार जूनचा निकाल कसा?
ताई सोनिया दुहान यांनी सोनिया दुहान यांनी तुमच्यावरती आरोप केले अनेक की मी सुप्रिया सुळेंमुळे पक्ष सोडत आहे, अनेक लोकांनी तुमच्यामुळे पक्ष सोडला, मी साहेबांसोबत राहील पण पक्षात राहणार नाही कारण केवळ तुमचा त्रास होतो.
ठीक आहे ना, असे लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
नाही, पण ते जाहीरपणे तुमच्या विरोधात स्टेटमेंट करतात, पक्षशिस्त म्हणून काही कारवाई होणार की नाही त्यांच्यावर?
इतना तो हक बनता है बच्चों को.
काही जितेंद्र आव्हाडनी जितेंद्र आव्हाड यांनी जी काही कृती केलेली आहे त्याच्यावरून बरं बरेच विरोधक आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यांच्या विरोधात गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत.
मला असं वाटतं त्यांनी काल प्रेस घेऊन माफी मागितलेली आहे. त्यामुळे एखाद्या माणसाने जर एक चूक केली आणि त्याची माफी मागितली असेल तर मला वाटतं मराठी संस्कृतीत किंवा आपण त्याच्यावर पडदा टाकतो.
ताई, वेल्ह्यामध्ये एका
चार.
कल्याणीनगरचा अपघात झाला.
मुलीला जेसीबीने गाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो व्हिडिओ तो.
काल बातमी पाहिली ती.
ही अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. मी त्याचा जाहीर निषेध करते. आणि हेच तर मी महाराष्ट्र सरकारला विचारते, पुणा शहर आणि जिल्ह्यात चाललंय तरी काय? हिट अँड रन पुणे जिल्हा, त्यानंतर ड्रग्सच्या व्हिडिओ पुणे जिल्हा, आता एका मुलीला वेल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जेसीबी घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, हे सगळं आपल्या पुण्यामध्ये. आणि माझी म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालही ट्विटच्या द्वारे एक पत्र लिहिलेलं आहे की पुणे हे एक अतिशय सुसंस्कृत शहर आहे. फक्त महाराष्ट्र राज्यात नाही, देशात नाही, परदेशातून मुलं पुण्यात शिकायला येतात, कारण का सगळ्यांना वाटतं की हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पण ज्या पद्धतीने पुण्याची बदनामी ही गेल्या काही महिन्यात झालेली आहे, ही अतिशय दुर्दैवी आहे. मग ड्रग्ज असू दे, हिंजवडीमधली इन्व्हेस्टमेंट असू दे, हिट अँड रन केस असू दे, आपल्या पुण्याच्या वर प्रशासनाचं राज्याचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे या सातत्याने घटना होत आहेत. कुणाला त्या वर्दीची प्रशासनाची भीती पण राहिली नाही, अकाउंटेबिलिटी नाही. त्यांना असं वाटतं की खोके दिले की आपली कामं होतात. असंच एकूण ज्या काही घटना झाल्या आहेत त्याच्यावरनं दिसतंय. खूप दुर्दैव आहे की तुमच्या आणि माझ्या पुण्याला आज त्याचा जो एक वेगळी ओळख, मान सन्मानाची जागा देशामध्ये नाही राज्य जगामध्ये होती, त्याचा इमेजसाठी आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं पाहिजे.
ताई, चार जून नंतर मोदी सरकार हद्दपार होईल?
शक्यता नाकारता येत नाही, कारण का जे नंबर्स येत आहेत, म्हणजे मी सगळ्या एक्झिट पोल्स आता उद्याच सुरू होतील, त्याच्यातून क्लॅरिटी येईल.
एक्झिट
पण दोन एक्स्ट्रीम लाईन्स आहेत, एकीकडे प्रशांत किशोर तीनशे वीस म्हणतायत आणि योगेंद्र यादव दोनशे वीस म्हणतायत, त्यामुळे शंभर सीटचं अंतर आहे दोन्ही.
नाही,
राज्यात किती
काही राज्य सरकार
पण प्रशांत किशोर तसं एक प्रोफेशनल आहे तो, त्यांनी भाजपचे अं, घेतले नसेल कशावरून, आपण त्याच्यावर
जागा येतील ताई?
आता जाऊ दे ना, आता जे होईल चार तारखेला कळेल, चार वाजेपर्यंत.
विश्वास का ठेवायचा?
काही मराठा समाजाच्या योजना सांगण्यासाठी खरं तर सव्वीस कोटी रुपयांचा खर्च राज्य सरकारने केला गेल्या दीड ते दोन महिन्यात, पण मराठा समाजाला काही भेटलं नाहीये, फक्त तो जाहिरातींचा खर्च आहे राज्य सरकारचा.
रवींद्र धंगेकरांना
पण हे जुमलेबाज आहेतच ना सरकार, जाहिरातीवर, स्वतःच्या पब्लिसिटीवर. दुष्काळाला हे जर पैसे दिले असतील किंवा समाजाला ते पैसे दिले असतील तर कदाचित त्याचा जास्त उपयोग झाला असता. आणि धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाचे मुद्दे गेले दहा वर्ष केंद्र सरकार आहे त्यांचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सगळी सरकार आहेत, पण या कुठल्याही आरक्षणाबद्दल काहीही निर्णय या ट्रिपल इंजिनच्या ना या सरकारने घेतल्या ना केंद्राच्या सरकारने घेतल्या.
ताई,
ताई, चार तारखेनंतर फोडाफाडीचं राजकारण पुन्हा एकदा दिसेल का असं वाटतं काय? या पद्धतीने राज्यात झालं.
मी खरं सांगू, मी दुष्काळाच्या कामामध्ये आणि हे हिट अँड रन आणि पुण्यामध्ये ज्या सातत्याने चुकीच्या घटना होत आहेत या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. त्यामुळे दुष्काळ आणि पुण्यामध्ये हे जे वातावरण आहे हे शांत करून पुण्याची आन बान आणि शान परत कशी आणता येईल याच्या मागे आम्ही लागलेलो आहोत. आणि त्याचबरोबर दुष्काळाबद्दल तुम्हालाच आठवत असेल की मी किती महिने दुष्काळ पडणार आहे सांगत होते. आता तुम्ही बघताय सगळीकडे राज्यामध्ये पाण्याची कमतरता झाली.
ताई, राज्य उत्पादन शुल्क एक मोठा विभाग आहे, त्याला स्वतंत्र पोर्टफोलिओ आहे. अपघात झाल्यानंतर हे सगळे लोक जागे होत आहेत. मोठा टर्न टर्नओव्हर या विभागाकडनं सरकारला मिळत असतो. फक्त एकतीस डिसेंबरच्या कारवाया करूनच हे लोक सगळ्या रेव्हेन्यू दाखवतात, मात्र इतर वेळेला यांनी कारवाई करणं अपेक्षित आहे का नाही?
अहो, प्रशासन कशासाठी आहे? प्रशासन फक्त कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी नसतं. विकास विकास म्हणजे काय? कॉन्ट्रॅक्ट देणे नाही. विकास म्हणजे समाजाचा विकास आणि प्रशासन. प्रशासन विसरूनच गेलं हे सरकार, हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार.
नाही, देवेंद्र फडणवीसांना विचारलं पश्चिम महाराष्ट्र निकालाबद्दल काय असं, ते म्हणे मला बाकीचं माहित नाही, पण बारामतीतनं सुनेत्रा वहिनी येतील असं त्यांचा दावा आहे.
ठीक आहे ना, अहो लोकशाही आहे, प्रत्येकाला आग्रह आहे ना, प्रत्येकाला वाटतं आपला प्रत्येक कॅन्डिडेट जिंकावा. आम्ही अकरा सीट लढतोय, आम्हालाही वाटतं अकराच्या अकरा निवडून यावे, त्याच्यात गैर काय?
तुमचं प्रेडिक्शन काय आहे राज्यातलं?
माझं प्रेडिक्शन असं आहे की आता चार तारखेला सगळं कळेल, पण त्याआधी दोन महत्त्वाच्या घटना महाराष्ट्रात होत आहेत. एक तर दुष्काळाची परिस्थिती आणि पाण्याची अडचण, हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर आव्हान म्हणून आहे. इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रातून आपल्या मुलांचा हातचा रोजगार हा दुसऱ्या राज्यांमध्ये चाललाय, हे दोन अतिशय गंभीर विषय. आणि पारदर्शकपणे पुण्यामधल्या झालेली जी घटना आहे त्याच्यातून बोध घेऊन राज्यामध्ये हे पूर्ण ट्रॅफिकचा हा जो प्रश्न आहे, कारण का नागपूरलाच तशी घटना घडली आणि बाकीच्या राज्यातून काही घटना कानावर येत आहेत, त्यामुळे ट्रॅफिक मॅनेजमेंट आणि प्रशासनाचा जरा भीती, आदरात्मक भीती ही नवीन पिढीला असलीच पाहिजे या मताची.
काही खडकवासला धरणातून पाणी सोडावं यासाठी दत्तामामा भरणे यांनी अजितदादांना पत्र लिहिलेलं आहे. अजूनही त्यावर निर्णय झालेला नाही आणि त्यामुळे आज इंदापूरमध्ये तिथली जी कृती समिती आहे ती सुद्धा रास्ता रोको.
नाही, हे पाण्याचा प्रश्न बारामती लोकसभा मतदारसंघात आठवड्याला मी ट्विट करते गेले सहा महिने. मी स्वतः प्रशासनाची भेटही घेतलेली आहे, कारण काय हा प्रश्न एवढा गंभीर होणार आहे हे आम्हाला दिसत होतं. आम्ही एक्सपर्ट काही तज्ज्ञ नाही, पण आम्ही लोकांबरोबर रोज उठतो बसतो. अनेक मी गेले सहा महिने महाराष्ट्र सरकारला सांगते की बारामती लोकसभा मतदारसंघ अनेक जिल्हे कोरडे पडणार आहेत, आत्तापासून नियोजन करा. सरकार इतका व्यस्त असतं घरं आणि पक्ष फोडण्यात की त्यांना या प्रश्नांसाठी वेळच नसतो.
ताई, आता शेवटचा प्रश्न.
शंभूराज देसाई म्हणतात की आमदार रवींद्र धंगेकरांवर हक्कभंगाची कारवाई करू. खरं तर कल्याणी नगरचा अपघात झाल्यापासून धंगेकरांनी हा विषय लावून धरलाय.
सरकारच धमक्या द्यायला लागलं आणि धंगेकर जी खरं बोलताय, खरं बोलणाऱ्या माणसाला अशी जर दडपशाही राज्यात सुरू झाली तर दुर्दैव आहे. ह्याच्यासाठीच आम्ही या सरकारच्या विरोधात लढतोय, कारण का आम्ही लोकशाही पद्धतीने काम करणारे लोक आहोत आणि असे जर धमक्या वगैरे देणार असतील तर दुर्दैव आहे. आणि मला त्यांच्याकडून अपेक्षा नव्हती, कारण का ते खूप एक सुसंस्कृत नेते आहेत.
ताई, महायुती या निकालानंतर चार जूनच्या बरेचसे फेरबदल होते, म्हणजे शिंदे गट आणि अजितदादा गट ते जर तिकडे गेले असते त्यांचे बहुतांश आमदार इकडे येऊ इच्छितात, परत स्वगृही परत त्यांचं स्वागत होईल का?
बघूया ना, आधी रिझल्ट येऊ द्या सगळं बघू. आधी आता दुष्काळ बघूया आणि हे रोजगाराचा हिंजवडीचा विषय आज खूप गंभीर आहे.
काही जरंडेश्वर कारखान्याची जी चौकशी आहे ती पुन्हा एकदा सुरू होण्याची शक्यता आहे. अँटी करप्शन ब्युरोने जी फाईल आहे ती पुन्हा उघडलेली आहे. दादांच्या अडचणी वाढतील असं वाटतं आणि एकंदरीत हे भाजपने सगळं केलेलं आहे का ते दादांना अडचणी जाणार?
मला नाही या विषयाचं काय माहिती.